नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी मराठी यामधील पाठ क्रमांक आठ वाट पाहताना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, आकृत्या पूर्ण करा. बघा, त्यातील अ दिला आहे, लेखिकेने बालवयात उन्हाळ्याच्या सुट्टीत अनुभवलेल्या गोष्टी. बघा, याची आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यातला पहिला पॉइंट आहे अंगणातले हजारी मोगऱ्याचे झाड. दुसरं, सकाळी सकाळी शनिवारवाड्यात जाऊन वेचून आणलेली बकुळीची फुले. पुढचा पॉइंट आहे माठातले वाळा घातलेले पाणी. पुढे आई आत्यांची कुरड्या पापड्यांची घाई. पुढचं अंगणभर पसरलेली वाळवणे आणि शेवटचं कैरीची डाळ आणि पन्हे. अशा प्रकारे ही आकृती आपण पूर्ण केली. पुढचं बघणार आहोत, त्यातील आ पुस्तकांच्या वेगळ्या जगात लेखिकेला भेटलेला गोष्टी. याचे उत्तर आहे या प्रकारे, न पाहिलेले देश, दुसरं न पाहिलेली माणसे, तिसरं न अनुभवलेले प्रयोग, पुढचं न जुळणाऱ्या थक्क करणाऱ्या अनेक गोष्टी. पुढचं बघणार आहोत, ई दिला आहे पोस्टमनची गुणवैशिष्ट्ये. पहिलं, नुसता पत्रे पोहोचवणारा सरकारी नोकर नाही, भला माणूस आहे. दुसरं, माणसा माणसांमध्ये भावनेची नाती निर्माण करणारे पूल आपल्या मुलाला दाखवतो. शेवटचं, म्हातारीचे वाट पाहणे सुखाचे करणारी रीत जाणतो. अशा प्रकारे ही पोस्टमनची गुणवैशिष्ट्ये आहेत. पुढचं बघणार आहोत, त्यातील ई दिला आहे लेखिकेला वाट पाहायला लावणाऱ्या गोष्टी. त्याचे पॉइंट्स आहे या प्रकारे, कोकिळेचा कुहू कुहू आवाज, दुसरं परीक्षेनंतरची सुट्टी, तिसरं गोष्टी कवितांची पुस्तके, चौथं उंबराच्या झाडावर बसणारा पोपटांचा थवा आणि शेवटचं कविता. अशा प्रकारे या ज्या गोष्टी आहे या लेखिकेला वाट पाहायला लावणाऱ्या गोष्टी आहेत. पुढचं बघणार आहोत, प्रश्न क्रमांक दोन, कारणे लिहा. आवाजाची वाट पाहण्याचं सार्थक व्हायचं कारण. याचे उत्तर आहे या प्रकारे, आवाजाची वाट पाहण्याचं सार्थक व्हायचं कारण पहाटे कुहू कुहू ऐकू यावा ही रात्री झोपताना बाळगलेली इच्छा पहाटे पहाटे पूर्ण होई. दुसरं, म्हातारीच्या तोंडावर समाधान पसरायचं कारण. याचे उत्तर आहे या प्रकारे, म्हातारीच्या तोंडावर समाधान पसरायचं कारण दूर परगावी राहणारा आपला मुलगा आपली आठवण काढतो, आपल्याला तो त्याच्याकडे नेणार आहे या कल्पनेने तिचे मन सुखायचे.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील ई दिला आहे, पुस्तक वाचण्याची वाट पाहण्यात उन्हाळ्याच्या आधीचा काळ लेखिकेला वेड लावायचा कारण. याचे उत्तर आहे या प्रकारे. पुस्तक वाचण्याची वाट पाहण्यात उन्हाळ्याच्या आधीचा काळ लेखिकेला वेड लावायचा कारण पुस्तकांतून भाषेची शक्ती, लेखकांच्या प्रतिभेची शक्ती समजू लागली होती. पुढचा प्रश्न आहे, पोस्टमन मनानच कोरं पत्र वाचतो कारण. याचे उत्तर आहे या प्रकारे. पोस्टमन मनानच कोरं पत्र वाचतो कारण त्या म्हातारीला पुत्रभेटीचा आनंद मिळावा आणि तिचे शेवटचे दिवस समाधानात जावे अशी पोस्टमनची इच्छा होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, तुलना करा व्यक्तींशी मैत्री आणि कवितेशी मैत्री. त्याचे पॉइंट्स आहे या प्रकारे. बघा, आपण त्या व्यक्तीला हाक मारतो, तिच्याकडे धावतो, मनसोक्त गप्पा मारतो, ती व्यक्ती प्रतिसादही देते. व्यक्ती हवी तेव्हा भेटू शकते. म्हणजे जर आपण व्यक्तीशी मैत्री केली तर या प्रकारच्या गोष्टी होतात. परंतु जर आपण कवितेशी मैत्री केली तर काय होते? कविता तिच्याकडे धाव घेऊनही भेटत नसते, मात्र ती प्रसन्न झाली तर कधीही धावत येऊन भेटे. कविता मात्र खूप वाट पाहायला लावते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, वाट पाहणे या प्रक्रियेबाबत पुढील मुद्द्यांना अनुसरून लेखिकेचे मत लिहून तक्ता पूर्ण करा. बघा, आता या ठिकाणी तीन पॉइंट्स आहे. वाट पाहणे प्रक्रियेतील समाविष्ट गोष्टी या प्रकारे: दुःख, काळजी, अस्वस्थता, तडफड इत्यादी. दुसरा पॉइंट आहे वाट पाहणे प्रक्रियेतून माणसाने शिकायच्या गोष्टी: धीर धरणे, संयम बाळगणे, एखाद्या गोष्टीवरचा विश्वास घट्ट करणे इत्यादी. आणि तिसरा पॉइंट आहे वाट पाहण्याचे फायदे: सुखाची चव वाढते, यशाची गोडी वाढते, प्रेमातील मायेतील तृप्ती वाढते, आयुष्याबद्दलची ओढ वाढते. अशा प्रकारे या ठिकाणी वाट पाहणे या प्रक्रियेतील महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पाच, स्वमत. त्यातील अ, पाठाच्या शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दात सांगा. अरुणा ढेरे यांचा वाट पाहताना हा अत्यंत हृदयललित लेख आहे. जीवनातील एक मूलभूत महत्त्वाचे तत्व या लेखात त्या उलगडून दाखवतात. तसे पाहिले तर माणूस वाट पाहत पाहतच वाटचाल करीत असतो. प्रत्येक पावलावर त्याच्या मनात नंतर काय होईल, माझ्या स्वप्नांप्रमाणे कल्पनेप्रमाणे घडेल ना, अशी तगमग असते. हीच तगमग त्याला पुढे जायला, जीवन जगायला लावते. हे तत्व लेखक लेखिकांनी हे तत्व लेखिकांनी अनेक उदाहरणांच्या सहाय्याने स्पष्ट केले आहे. सुट्टीतील सगळ्या गोष्टी जगायला मिळतील या आशेने लेखिका सुट्टीची वाट पाहत अनेक अनोळखी प्रदेश, माणसे, प्रसंग यांचा सहवास घडणाऱ्या पुस्तकांची वाट पाहणे अत्यंत रमणीय होते. उमराच्या झाडावर बसणाऱ्या पोपटांच्या थव्यामुळे हिरवेगार बनलेले ते झाड पाहून लेखिकेचे मन हळवे कोमल होऊन जाते. त्यातच त्यांच्या कवितांची मुळे रुजतात. वाट पाहण्याने त्यांची निर्मितीशीलता जागृत होते. आत्याची वाट पाहताना त्यांचे मन अस्वस्थता आणि अनामिक भीती यांनी भरून जाते. या सर्वात जगण्याचाच अनुभव होता. अस्वस्थता, हुरहुर, दुःख, तगमग, शंकाकुलता हे सारे भाव पोस्टमनला भेटलेली म्हातारी तसेच शेतकरी, वारकरी भक्त यांच्या चेहऱ्यांवर लेखिकांना गवसतात. अशा प्रकारे जगण्याच्याच मुळाशी वाट पाहण्याची भावना असल्याचे भान लेखिका या लेखातून वाचकांना देतात. म्हणून वाट पाहताना हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील आ दिला आहे, म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्यासाठी पोस्टमनने केलेल्या युक्तीबाबत तुमचे मत लिहा. एखादी निर्जीव वस्तू पोहोचती करावी त्याप्रमाणे तो पोस्टमन पत्रे देत नसे, कारण पत्रे ही निर्जीव वस्तू नसतात, ती माणसांच्या सुखदुःखांनी, आशा आकांक्षांनी भरलेली असतात. त्यात माणसांचे मन असते, हृदय असते. पत्रांचे हे स्वरूप चित्रपटातल्या त्या पोस्टमनने जाणले होते, म्हणून तो अंध म्हातारीला मुलाचे काल्पनिक पत्र वाचून दाखवतो. ते पत्र खोटे असते, मजकूर खोटा असतो. त्या अंध म्हातारीच्या मुलाचा स्पर्श सुद्धा त्या पत्राला झालेला नसतो. पण म्हातारी सुखावते, तिचे उरलेले दिवस आनंदात जातात. या विपरीत स्थितीने पोस्टमनने पोस्टमनचे मन कडकडते, पण म्हातारी सुखावणे हे अधिक मूल्ययुक्त होते. आपल्या मुलालाही तो पोस्टमन हीच उदात्त शिकवण देतो. मुलातला माणूस जागा करतो. माणसाशी माणसासारखे वागण्याची ही महान शिकवण होती. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांना असे माणूसपण शिकवले पाहिजे, तरच मानवी समाजाला भविष्य आहे.
पुढचा प्रश्न आहे, वाट पाहणे एरवी सुखाची गोष्ट नसली तरी अनेक गोष्टींचे मोल जाणवून देणारी आहे. या विधानाची सत्यता पटवून द्या. वाट पाहताना या पाठात लेखिकांनी जीवनाचा एक सुख मंत्र सांगितला आहे. वाट पाहणे हा तो मंत्र होय. कोणत्याही गोष्टीसाठी वाट पाहायला शिकले पाहिजे असे त्यांचे सांगणे आहे. वाट पाहणे हे तसे कधीच सुखाचे नसते. आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपले मन अधीर झालेले असते. मन शंकेने व्याकुळ होते. हवी ती गोष्ट आपल्याला मिळेल का असा प्रश्न मनात काहूर माजवतो. एखादी गोष्ट वाट न पाहता चटकन मिळाली तर ती गोष्ट आपली जीवाभावाची आहे की वरवरची आहे हे कळायला मार्ग राहत नाही. इच्छा तात्काळ पूर्ण झाल्यास आपल्याला आनंद मिळेल हे खरे आहे, पण आपण कदाचित वरवरच्या गोष्टींमध्ये बुडून जाण्याची शक्यता असते. अधिकाधिक वाट पाहिल्यामुळे आपली खरी ओढ कुठे आहे हे कळते. म्हणजेच आपल्याला खरोखर काय हवे आहे, नेमकी कशाची गरज आहे हे कळून चुकते. जे आपल्या दृष्टीने मोलाचे आहे हे शोधण्याची दृष्टी या वाट पाहण्यातून मिळते. आपल्या दृष्टीने मोलाच्या असलेल्या गोष्टी मिळाल्या तर आपले जीवन समृद्ध होते. समृद्ध जीवन जगणे हेच तर प्रत्येक माणसाचे ध्येय असते. म्हणून वाट पाहणे त्रासाचे असले तरी अनेक गोष्टींचे मोल ओळखण्यासाठी ते उपयोगी ठरते हे खरे आहे. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक आठ वाट पाहताना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.